Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
मागील 200 वर्षापासूनचा विश्वास सार्थ ठरविणारं चंदू काका सराफ यांचं नवीन दालन आता चऱ्होलीकरांसाठी उपलब्ध झालंय. जानेवारी महिन्यात सुरू झालेल्या चंदू काका सराफ यांच्या नवीन दालनात आकर्षक, मनमोहक दागिने उपलब्ध आहेत. सोन्यासोबतच डायमंड व चांदीचे दागिने येथे पाहावयास मिळतील. मुख्य म्हणजे चांदीच्या दागिन्यांवर हॉलमार्क, जे आपल्याला कोठेही पाहावयास मिळत नाही, असे हॉलमार्क असलेले चांदीचे दागिने येथे मिळतील. लग्न सराईत नवरा नवरीला लागणारे सर्व दागिने येथे उपलब्ध आहेत. डायमंडचे नेकलेस, अंगठी, सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीची भांडी यासोबतच चंदू काका सराफ वतीने ग्राहकांसाठी विविध योजना या दालनात देण्यात आल्या आहेत.
जसं आता चंदूकाका सराफमध्ये बघितलं ना तुम्ही, तर चंदूकाका सराफ ज्वेल्समध्ये तुम्ही प्युरिटी बघू शकता. आमच्याकडे हॉलमार्क ज्वेलरी आहे. सर्व 916 तुम्हाला हॉलमार्क ज्वेलरी मिळणार. त्याच्यानंतर आमच्याकडे मेन स्पेशालिटी आहे डायमंडची. As compare to market rate तुम्ही बघितलं असेल, जेव्हा तुम्ही मार्केटला कम्पॅरिझन करता, जेव्हा कॉम्पिटेटरपेक्षा आपल्याकडे डायमंडची प्राईस ही आपण कमी ठेवलेली. व्हरायटीजमध्ये तुम्ही बघितलं तर आमच्याकडे नायरा आहे, त्यांच्यामध्ये अमूल्य आहे. त्यांचे जे डिझाईन्स आहेत ते ॲज कम्पेअर टू मार्केट तुम्हाला एकदम म्हणजे ट्रेंडलीनुसार आहे. यंग जनरेशनला ते आवडणार आहेत. जे तुम्ही माझ्याकडे रिंग्स वगैरे बघतात, बँगल्स बघतात तुम्ही, जे आता ट्रेंडनुसार चालू आहेत, आमची इन्व्हेंटरी टीम त्याच्यावरती जास्त फोकस ठेवते की जी न्यू ट्रेंडला चालू आहेत माझ्याकडे, की लग्न सराईमध्ये ते चालणार, जे आउटलुक मॅचिंग होणार तुम्हाला. माझ्याकडे काही कलर स्टोन्सला मॅचिंग ज्वेलरी पण आहे, जी आम्ही इनॅमल वर्कनुसार मॅचिंग केलेली आहे. ती सर्व ज्वेलरी चंदूकाका सराफ ज्वेल्स तुम्हाला फॉलो करते पुढे ठेवण्यासाठी. प्लस कस्टमाइज ज्वेलरी पण आपण बनवून घेतो as compare to customer order. जर तुम्हाला साईजचं बँगल साईज काही असेल तर आपण ती सुद्धा मेक टू ऑर्डरने बनवून देतो. म्हणजे चंदूकाका सराफ तुमची फुल डेलीची जी नीड्स आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे ज्वेलरी वगैरे सगळं आहे.
नवीन झालंय तुमचं हे शोरूम, त्याबद्दल?
ग्राहकांसाठी <laughs> जसं आपण आता बघितलं की माझी ही ब्रांच जस्ट जानला ओपन झाली, 4 महिने झाले, तरी आपण सर्व ग्राहकांसाठी एक आवाहन करतो की माझ्याकडे ॲज अ परचेसच्या व्ह्यूने न बघता तुम्ही फक्त व्हिजिट करायला आलात की माझी ब्रांचमध्ये काय काय तुम्हाला व्हरायटीज वगैरे आहेत, ॲज कम्पेअर्ड मार्केटमध्ये कॉम्पिटिटरपेक्षा माझ्याकडे काय नवीन आहेत, जे शोरूम बघायला जरी आलात तरी माझे स्टाफ तुम्हाला एवढं चांगल्या प्रकारे सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतील की तुम्हाला फ्युचरला पर्चेसिंग करायचं जरी असेल तरी तुम्ही चंदूकाका सराफमध्ये येऊन परचेस कराल. तो पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही फक्त जस्ट व्हिजिट करू शकता. Thank you.